ही तारांचा नंबर आहे आणि त्यांची सही आहे. म्हणजे प्रत्येक पुस्तकावर सिग्नेचर असतात. आणि
सर, ड्रेस
नाही, ड्रेस नाही.
होता नाही.
नाही नाही ड्रेस नाही.
त्या बेडच्या ह्याच्यामध्ये साहेब, कारण मी स्वतः कलर करून ड्रेस.
याच्या खाली असेल
हा, त्याच्या खाली असेल एकदम.
कारण हे नॅपकिन.
सर, ड्रेस होता.
नाही नाही नाही, ड्रेस नाही. ड्रेस बहुतेक नाही माझ्या माहिती, कारण मी कधी खाली त्याला ओपन केलंच नाही.
नाही. हा.
मी पॅकच ठेवतो. कोणी आलं ना तर फक्त एवढ्या त्याच्यामधून मग दाखवून घेतो.
हो. आणि
कारण कसं जेवढं पब्लिक टच होईल ना खराब.
एक नाही पटकन घेऊया हम्म? नेक्स्ट.
मिलिंद कॉलेजची लायब्ररी जी आहे, जी बाबासाहेबांनी स्वतः हे कॉलेज बांधलं, या लायब्ररीमध्ये ते स्वतः अभ्यास करायचे. आज त्यांची सही, ओरिजिनल सही असलेलं पुस्तक आज माझ्या हाती लागलंय. अजून ग्रेट फिलिंग काय असू शकतं एखाद्या ऍक्टरला की ज्यांची भूमिका आपण करतोय त्यांच्या स्वतःच्या स्वाक्षरीतलं पुस्तक त्याच्या हातात आहे. ग्रेट फिलिंग आहे, great. Thank you so much. ही ही संधी मला मिळाली त्याबद्दल मी खरंच मी आभार मानतो सगळ्यांचे. Thank you sir, thank you so much.
हे नंतर चेंज केले बुद्धायन असं केलं. हा, पानं इतक्या आता खूप नाजूक झालेली आहेत.
छोटा छोटा है, छोटा पुस्तक त्यांच्या हातात.
नाही.
पान.
पान तुम्ही बघू शकता.